मित्रांनो, जेव्हा केव्हा आपल्याला अ, रक्ताचा Cancer होऊ दे किंवा अ, कुठलाही Cancer असेल, तर आपण आपल्या डॉक्टरला काय काय विचारलं पाहिजे, आपण आपल्या डॉक्टरला किंवा आपल्या डॉक्टरकडनं आपण काय काय माहिती घ्यायला पाहिजे. एक म्हणजे किती दिवस ट्रीटमेंट असणार आहे, दोन म्हणजे त्यात कॉम्प्लिकेशन्स काय काय येणार आहेत, तीन म्हणजे ट्रीटमेंट दिल्यावरती, ट्रीटमेंट पूर्ण केल्यावरती आपल्याला सक्सेस किंवा रिस्पॉन्स येण्याची किती शक्यता आहे. आणि अ, हे कुठलाही तुम्हाला हिमॅटॉलॉजिस्ट असू दे, मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट असू दे, किंवा हे तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगतील, हे समजून घ्या, जेणेकरून आपल्याला आपलं लाईफस्टाईल आणि आपलं दिनक्रम आणि पुढचं आयुष्य Cancer डिटेक्ट झाल्यावरती कसं प्लॅन करायचं आहे ह्याची एक आयडिया येऊन जाते. Thank you.